डॉ. यशवंत चावरे न्यायाधीश यांचे मनोगत. साक्षीदार नंबर 3 डॉ. पोटे यांचा सरतपास तारीख 20 रोजी 6 वाजता 21 रोजी एक व तारीख 27 रोजी एक माणूस पोलिसांकडून आपल्याकडे उपचाराकरिता आणले व कोणालाही दवाखान्यात ठेवून घ्यावे लागले नाही. 1-2 दिवस मलमपट्ट्या कराव्या लागल्याचे सांगितले. साक्षीदार नंबर 4 रावसा कुलकर्णी मामलेदार म्हणाले, त्यांचा सरतपास. तारीख 20 रोजी कचेरी 3 चे सुमारास पोलिसांची शिट्टी ऐकली तेव्हा तपास केला. तेव्हा समजले की दंगा होत आहे म्हणून मी तिकडे जाण्यास बाहेर पडलो. तो शेख इन्स्पेक्टर आले व आम्ही बरोबरच निघालो. ते युनिफॉर्ममध्ये नव्हते. दारूचे दुकानावर आलो तेव्हा एका इसमाला लागलेले होते व एक जण त्याचे डोक्यावर पाणी ओतीत होते असे पाहिले. दुसऱ्या बाजूलाही असाच एक इसम होता. दारू दुकानदाराने सांगितले की हे पश्चिम दिशेकडून मार खाऊन आले. नंतर महारांचे मंडपावरून देवळात आले. 1000-1200 लोक तेथे होते. एकाच्या हातात काठी होती. आम्ही लोकांना जाण्यास सांगितले. ते म्हणाले, महारांना प्रथम घालवा, मग आम्ही जातो. आम्ही गेल्यावर ते कदाचित देवळात शिरतील. इन्स्पेक्टरनी सांगितले, आम्ही पहारा बसवतो. पण लोक जात नाही असे म्हणाले नाहीत व गेलेही नाहीत. मागे पुढे करीत होते. आम्ही 15-20 मिनिटे फार तर अर्धा तास त्यांचे जवळ वाद केला असेल. आम्ही सर्वांना ऐकू जाईल असे बोलत होतो. व्यक्तीजवळ बोलत नव्हतो. देवचंद व डिंगणकर तेथे होते असे आठवते. पुढे मी व इन्स्पेक्टर डॉ. बाबासाहेब आंबेडकरांना घेऊन आलो. उत्तरेकडच्या शिंग्याजवळ उभे राहिलो. डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुढे येण्यास खुशी नव्हते. 3:45चा सुमार असेल. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी देवळातील लोकांस सांगितले की आम्हास देवळात शिरावयाचे नाही. नंतर आम्ही महार लोकांना निघून जाण्यास सांगण्याकरिता त्यांच्या मंडपाकडे गेलो. त्यावेळी इन्स्पेक्टर आमच्याबरोबर नव्हते. पुढे आम्ही डाक बंगल्यावर गेलो. तेथे महार लोक होते. त्यात काही दुखापत झालेले होते. त्यांस दवाखान्यात पाठविण्याची व बाकीच्या सुरक्षित बाहेर पाठविण्याची तजवीज करून मी देवळाकडे परतलो. तेव्हा कोपऱ्यावर इन्स्पेक्टर भेटले.
देवळात त्यावेळी 10-5 माणसे असतील. इन्स्पेक्टर आणि मला सांगितले की लोकांनी दगड मारले व मला एक लागला. नंतर बाजारपेठेच्या मोठ्या रस्त्याने तपास करीत मी गेलो. मला कोणी दुखापत झालेला आढळला नाही. आपण मुसलमान देवळात का? बाहेर व्हा असे इन्स्पेक्टर अण्णा डिंगणकर म्हणाले मी ऐकले. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद.